नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एगलेस मावा केक करत आहोत. खूप छान रेसिपी आहे ही. तर आपले 3 स्टेपमध्ये करू. पहिली स्टेप आपली कढई गरम करायला ठेवूया. जाड बुडाची कढई घ्यायची नेहमी आणि गरम करायला ठेवायची. त्याचं साहित्य सांगते मी. काजूचे काप घेतलेले आहेत मी, खवा घेतलेला आहे मी 50 ग्रॅम, मिल्कमेड 50 ग्रॅम घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे मी 150 ग्रॅम, बटर घेतलेला आहे 50 ग्रॅम, पिठी साखर घेतलेली आहे 25 ग्रॅम, दूध घेतलेलं आहे मी 50 मिली दूध घेतलेलं आहे 1 कप, आणि 1 टेबलस्पून बेकिंग पावडर, पाव टेबलस्पून बेकिंग सोडा. आता दुसरी स्टेप करू आपण की ज्या भांड्यात आपण केक करणार आहोत त्या भांड्याला तूप लावून घेऊ, ग्रेसिंग करून घेऊ. तुम्ही तेल पण लावू शकता, मी तूप लावते. ब्रशच्या सहाय्याने सगळीकडे लावून घेते. त्याच्यामध्ये मैदा टाकून घेऊ आपण, म्हणजे केक आपला चिकटणार नाहीये खाली. झालेला आहे हे बघा असं. आता यशाचा मैदा मी काढून घेते प्लेटमध्ये. तिसरी स्टेप आपली बटर घेऊया बाउलमध्ये, त्याच्यामध्ये पिठी साखर टाकूया. फिक्सरच्या साहाय्याने फेटून घेऊ आपण हे. जोपर्यंत कलर चेंज होत नाही याचा बटरचा तोपर्यंत आपण ह्याला फेटून घेऊ. त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. दूध कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यामध्ये मिल्कमेड सुद्धा टाकून घेते सगळा मी.
आता व्यवस्थित हलवून घेऊ याला, हलक्याच हाताने करूया, ओव्हर मिक्सिंग करायचं नाही आहे याला. त्याच्यामध्ये आपण खवा टाकून घेऊ. हा सगळे पदार्थ आपण जर फ्रीजमध्ये असेल तर रूम टेम्परेचरवर आणून घ्या, मग त्याचा वापर करा, नाहीतर मग आपला केक फुगणार नाहीये मग थंड जर पदार्थ वापरले तर. झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये मैदा घेऊ टाकून. चाळणी घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये मैदा टाकते, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे सर्व टाकून चाळून घेऊ आपण. मिक्स करू ह्याला. खूप सोपी रेसिपी आहे ही. हे कपकेकमध्ये जरी केले ना तरी खूप छान होतं ते, पण मी ट्रेमध्ये करते. थोडंसं घट्ट वाटतंय मला, त्याच्यामध्ये थोडं दूध टाकावं लागेल, एक चमचा भरून थोडं दूध टाकते. आता व्यवस्थित फेटून घेऊ याला. मग झालेलं आहे आपलं, झालं आहे मिश्रण. असं मिश्रण हवं आहे केकला. आता हे ट्रेमध्ये टाकून घेते. सर्वीकडे पसरून घेऊ हे. आता आपण त्याच्यावर काजूचे काप टाकून घेऊ. तुम्हाला जर टुटी फ्रुटी जर टाकायचे असेल तर टाकू शकता. मी याच्यामध्ये कुठलंच हे वापरलेलं नाही आहे, इन्सेस, व्हॅनिला इन्सेस किंवा पायनॅपल इन्सेस कुठलाच वापरलेला नाही आहे. विलायची पावडर वगैरे काहीच वापरलं, प्लेन केलेलं आहे. टॅप करून घेऊ, बबल्स वगैरे असतील तर. कढई पण गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये हा स्टँड ठेवलेला आहे मी. चांगली गरम झालेली आहे कढई, त्याच्यावर ठेवून देऊ आणि त्याच्यावर घट्ट असं झाकण ठेवू की जेणेकरून कुठनंसुद्धा हवा जाणार नाही, असं झाकण ठेवा. ह्याची काळजी नक्की घ्या, नाहीतर केक अजिबात फुगणार नाही आपला. मी हे झाकण ठेवते एक 30 मिनटं. आणि जर तुम्हाला ओव्हनमध्ये करायचं असेल तर 160 डिग्री सेल्सिअसवर ठेवा. झालं का बघू आपला केक.
वा, खरंच खूप छान झालं आहे. फुगलेला पण आहे मस्तपैकी. वास पण खूप छान सुटलेला आहे सगळीकडे. टूथपिकच्या साहाय्याने बघू आपण शिजलाय का. अजिबात चिटकलेलं नाही आहे. खूप छान शिजलाय सगळीकडनं. आता हे काढून घेते आणि थंड करते आणि मग कापू आपण. थंड झालेला आहे. बघा किती फ्लफी झाला हा, मस्त झालाय. आता चाकूच्या साहाय्याने मी ह्याला कापून घेते. माझी रेसिपी आवडली असेल लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघ किती फ्लफी झालाय हा, मस्त झालाय. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तोडून दाखवली मी एक. बाय सगळ्यांना.